स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते असं म्हटलेलं आहे. म्हणजेच राजाला आपल्या राज्यामध्येच महत्त्व असते, परंतु विद्वानाला सगळीकडं महत्त्व देण्यात येते. म्हणून सगळ्यांनी शिकलं पाहिजे, शिक्षणाला फार महत्त्व आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय वसंतरावजी नाईक यांनी चार वर्ग चार गावात ते शिकले. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. उदाहरणार्थ वाशिम जिल्ह्यामधील पोहरादेवी, उमरी, भोजला, बांसी, विठोली या ठिकाणी ते पाचवीपर्यंत शिकले. त्यानंतर सहावी आणि सातवीसाठी अमरावतीला गेले. मग महाविद्यालयीन शिक्षणासाठी नागपूरला गेले, स्नातक झाले, मग LLB केली. त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की आपला समाज मागासलेला आहे, या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. हा समाज अंधश्रद्धेने ग्रासला आहे, सावकार लोकांचं शोषण करतो, समाजामध्ये मागासलेपण आहे ते दूर करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हा ध्यास, ही जिद्द त्यांनी मनी ठेवून ते विविध खात्याचे मंत्री बनले. महसूल मंत्री, कृषी मंत्री, सहकार मंत्री आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री बनले. 11 वर्षापेक्षा जास्त त्यांनी सेवा केली. ते कशामुळं झालं? शिक्षणामुळे झालेलं आहे. म्हणून माणसांनी जिद्द ठेवली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शिक्षणाला वाघिणीचे दूध असं म्हटलेलं आहे. म्हणून वसंतरावजी नाईक म्हणायचे की शिक्षण घेऊन पुढे गेल्यानंतर समाजाची सेवा केली पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे आणि समाजामधील वाईट चालीरीती दूर करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आपण सुद्धा आपल्या समाजासाठी काहीतरी करूया. आणखी वेगवेगळी माहिती मी परत तुम्हाला देईन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.